नमस्कार. अश्विनने अर्जुन आणि सायलीला मदत करण्याचा निर्णय घेतलेला असतो, त्यामुळे प्रिया खूपच घाबरलेली असते. अश्विन आपल्यापासून काहीतरी लपवतोय हे मात्र प्रियाच्या लक्षात आलेलं असतं. इकडे अश्विन, सायली, अर्जुन त्या बॉडी बाबतीत माहिती मिळते का बघत असतात आणि त्याच वेळेला त्या बॉडी बाबतीत त्यांना एक व्हिडिओ मिळतो. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, या माणसाला तर मी ओळखतो, हा माणूस नक्कीच त्या महिपतचा साथीदार असणार. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन तू जर का या माणसाला ओळखतोस तर प्लीज सांग ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी सांगतो ना, आणि तो सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतो. तर इकडे प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रियाने नागराजला फोन केलेला असतो. प्रिया नागराजला म्हणते, काहीतरी खूपच मोठी कारस्थानं रचली जात आहेत आपल्या विरोधात. तेव्हा लगेच नागराज बोलतो, हे बघ, तुझ्यामुळे जर का माझ्यावरती कोणतं संकट आलं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही हा. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अहो माझ्यामुळे नाही येणार, उलट माझ्यावरतीच आता कोणतं तरी नवीन संकट येणार आहे असं मला वाटतंय. इकडे रविराज प्रतिमाला म्हणत असतो, एक एक पुराव्याजवळ आपण जवळ जात आहोत, पण खरोखर तो पुरावा जर का आपल्या हाती लागला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही काळजीच करू नका, पुरावा तर तुमच्या हाती लागणारच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा जोपर्यंत पुरावा आपल्या हाती लागत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही काळजी करू नका, तो पुरावा आपल्या हाती लवकरच लागेल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, याची मला खात्री आहे, कारण अर्जुन आणि सायली तर गप्प बसणारच नाही, ते तो पुरावा सर्वांसमोर आणणारच आणि तो पुरावा जर का समोर आला ना तर मात्र सगळं काही विस्कटणार. तर इकडे अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन लगेच सायली आणि अर्जुनच्या समोर हात जोडतो आणि त्यांना बोलतो, मला खरंच माफ करा, माझं चुकलं, नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का अश्विन, तुला माफी मागायची गरजच नाही. अश्विन, ज्या काही गोष्टी घडतायत त्या खूपच आपल्याला मनाला लागणाऱ्या आहेत, पण एक गोष्ट मात्र तू सुद्धा लक्षात ठेव अश्विन, तुझी बायको दिसते तशी नाहीये, एक नंबरची चाप्टर आहे आणि धूर्त सुद्धा आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काहीही असेल तरी सुद्धा मी यापुढे तिला कधीच माफ करणार नाही. आता ती जे काही वागले ना त्याचा जाब मात्र मी तिला विचारणारच. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पण त्याआधी तो व्यक्ती आपल्या हातात असला पाहिजे.
तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, काळजी करायची गरज नाही, तो व्यक्ती संध्याकाळपर्यंत आपल्या घरामध्ये असेल. अर्जुन दादा, तू एवढा तरी भावावरती विश्वास ठेवू शकतोस ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन अरे काय बोलतोयस तू? माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे अश्विन, तू कधीच कोणती गोष्ट चुकीची करणार नाहीस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुम्ही घरी जा, मी संध्याकाळपर्यंत त्या व्यक्तीला घरी घेऊन येतो. अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात. त्यावेळेला कल्पना बोलते, काय रे तुमच्या दोघांचं काय चाललंय? मी बघतीये ना तुमचं काही ना काहीतरी चालू आहे, पण मला सुद्धा सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, मम्मा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता आपल्याला मिळणार आहेत. मम्मा तुला काळजी करायची गरजच नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव मम्मा, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळी प्रश्न सुटतील आणि तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, मला कळतच नाहीये तुमचं काय चाललंय ते. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघा अर्जुन आणि सायली, तुम्ही जे काही करताय ना ते करायचंय ते करा, पण माझ्या नवऱ्याला कशाला उगाच साथीला घेताय? आणि तसंही तुमची ही सर्व नाटकं आहेत ना ती बंद करा. माझ्या नवऱ्याला माझ्या विरोधात तुम्ही उभं करता, मुद्दामून चाललंय ना तुमचं हे सर्व. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, गप्प बस, आम्ही कशाला तुझ्या विरोधात तुझ्या नवऱ्याला उभं करू? अगं तुझ्या चुकीच्या गोष्टी सगळ्या अश्विन भाऊजींसमोर उघड होत चालल्यात, म्हणून तर अश्विन भाऊजी तुझ्यावरती चिडत चालली आहेत. अगं तुझी लायकी बघ लायकी. तेव्हा मात्र मोठ्यानी अश्विन बोलतो, प्रिया थांब, काय चाललंय तुझं तन्वी? येता जाता तू माझ्या घरातल्यांशी वाकड्यातच बोलत असतेस. त्यावेळेला मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, अश्विन अश्विन अरे तुझं काय चाललंय? कायम माझ्या बाजूने असणारा अश्विन आज मात्र माझ्या विरोधात बोलायला लागलाय. अश्विन मला हे सहन होत नाही, असं का वागतोस तू? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुझा खोटारडेपणा तुझ्या लक्षात येत नाही. तन्वी तूच जरा विचार कर, तुझं काय चाललंय? तन्वी खरंच मला तुझ्या या गोष्टींचा ना आता राग येत चाललाय, काय करावं ना तेच कळत नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी खोटारडी आहे? आणि तुझं काय चाललंय अश्विन? मी काय तुझ्यापासून खोटं लपवलं? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, कळेलच ना, एक नंबरची खोटारडी कारस्थानी आहेस तू. तन्वी आजपर्यंत मी तुझ्यावरती विश्वास ठेवत आलो, कायम तुझ्या बाजूने उभं राहत आलो, दादाशी सायलीशी कायम भांडत आलो, एवढंच काय तर माझ्या घरच्यांच्याच विरोधात उभा राहिलो. कोणासाठी? तुझ्यासाठी ना. पण तूच मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसत होतीस. तन्वी तुला हे सर्व करून काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बस झालं अश्विन, येता जाता माझ्याशी वाद घालायची गरज नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, थांब चैतन्य, लवकर त्या माणसाला घेऊन आतमध्ये ये.
आणि तेव्हा चैतन्य त्या गुंडाला घेऊन आतमध्ये आलेला असतो. त्या गुंडाला बघता क्षणी प्रियाची बोबडीच वळते. प्रिया खूपच घाबरते. त्यावेळेला अश्विन बोलतो, काय झालं, घाम फुटला का? रुमाल देऊ का घाम पुसायला? नाही, तेवढं तर कर्तव्य मी पार पाडू शकतो, कारण तुझ्या खोटेपणाचा कहर झालाय, कहर. तन्वी, तू एवढी एवढी खालच्या थराला जाऊन वागलीस की स्वतःचे डी एन ए टेस्ट तू मॅच करून घेतलेस. अगं तू प्रतिमा आत्याची बॉडी मिळवलीस आणि तीही वेगळी. तेव्हा लगेच मोठ्याने कल्पना बोलते, अश्विन अरे काय चाललंय? अश्विन खरंच तुमच्या गोष्टीच आम्हाला कळत नाहीत. अश्विन अरे जे काही आहे ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, बस, स्पष्टच जर का बोलायचं असेल तर स्पष्टच बोलतो. तू असं का वागलीस तन्वी? तेव्हा लगेच अश्विनला कल्पना बोलते, अश्विन शांत हो, काय झालंय ते सांगशील? अश्विन खरंच कळत नाहीये, तुझं वागणंच समजत नाहीये. अश्विन प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सावरू स्वतःला कसं सावरू मम्मा, मलाच कळत नाही हिला हे सर्व असं वागून काय मिळालं. तेव्हा लगेच अर्जुन त्या गुंडाजवळ जातो आणि त्या गुंडाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, का त्यावेळेला तू बॉडी मॅनेज केली होतीस आणि कुणाच्या सांगण्यावरून? तेव्हा तो गुंड बोलतो, हे बघा साहेब, मी फक्त पैशासाठी हे सर्व केलं होतं. साहेब प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, लाज नाही वाटत? हे सर्व का केलंस ते सांग आधी. तुला हे सर्व करायची गरजच काय होती? अरे खोटारडा निघालास तू, खोटारडा. तुझ्यासारख्या कारस्थानी माणसाला तर चांगलंच तुडवलं पाहिजे. तेव्हा मात्र त्याची चांगलीच बोबडी वळ वळलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने सायली बोलते, याचा अर्थ पैशासाठी तुम्ही काहीही कराल, एखाद्याच्या भावनांशी खेळता. अरे लाज कशी वाटत नाही तुम्हाला? तुमच्यामुळे त्यावेळेला आमच्यावरती काय वेळ आली होती याचा विचार सुद्धा करू शकता का? तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊ. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आज काय ते व्हायचंय ते होऊ देतच, आज मात्र मी शांत नाही बसणार. आज मात्र सगळ्या गोष्टींचा मला सोक्ष मोक्ष लावायचाच आहे. जोपर्यंत या सगळ्या गोष्टींचा सोक्ष मोक्ष लावत नाही ना तोपर्यंत मी शांत बसूच शकत नाही.
त्यावेळेला लगेच तो गुंड बोलतो, साहेब त्यावेळेला याच मुलीने मला ती बॉडी मॅनेज करायला लावली होती, या मुलीने त्यासाठी मला पैसे दिले होते. खरं तर या मुलीला माहिती होतं की ती बॉडी प्रतिमा किल्लेदार यांची नाही. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला होता पण त्यांनी मात्र माझं काहीच ऐकलं नाही. तेव्हा मात्र सायली उलट्या हाताची सणसणीत कानाखाली प्रियाच्या लगावते आणि प्रियाला बोलते, लाज नाही वाटत तुला हे सर्व करताना? स्वतःच्या आईची बॉडी तू मॅनेज केलीस आणि तिच्याशी डी एन ए टेस्ट केलेस. अगं तुला हे सर्व करून काय मिळालं? बोल ना, बोल, तू असं का वागलीस ते? तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, सायली तू गप्प बसा, तुला नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालायची गरजच नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र प्रियाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरंच लाज वाटतेय मला तुझी. त्यावेळेला मात्र अश्विन स्वतःच्या डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, काय करून बसली ही मुलगी, मला खरंच कळत नाही या मुलीचं काय करावं ते. या मुलीने स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या वडिलांचा सुद्धा विश्वासघात केला. आता जेव्हा ही गोष्ट रविराज काकांना कळेल तेव्हा मात्र रविराज काकाला किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही त्या गोष्टीचा विचारच करू नका. अश्विन भाऊजी तुम्हाला त्या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. एक नंबरची खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे असं काय करतोस, माझं ऐकून तरी घे ना. अश्विन प्लीज मला समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा अश्विन बोलतो, मला तुला समजून घ्यायचंच नाही आहे. अगं एक नंबरची खोटारडी तर आहेसच आणि परत तू माझ्याच घरच्यांबद्दल माझ्या मनात क्लेश निर्माण केलास. मी तुला कधीच माफ करणार नाही तन्वी. एक नंबरची खोटारडी निघालीस तू तन्वी. या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती पड. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी करिश्म काही झालं तरी सुद्धा सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही शांत व्हा. अश्विन भाऊजी तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, कसा शांत होऊ, तूच सांग ना, कसा शांत होऊ? माझ्या बायकोने माझा विश्वासघात केला आणि तू बोलतेस की मी शांत होऊ? काही झालं तरी सुद्धा आता मला या विषयावरती बोलायचं नाही आणि प्लीज प्लीज या गोष्टीवरती आता वाद घालायचा नाही. या मुलीला या घरातून बाहेर काढा. तेव्हा लगेच कल्पना तिच्या जवळ जाते आणि तिला बोलते, का तू असं वागलीस, का असं वागलीस, बोल ना, असं वागून तुला काय मिळालं?
तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच अश्विन प्रियाचा हात धरतो आणि मोठ्याने बोलतो, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा मी जर का लग्नच केलं नसतं तर बरं झालं असतं. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन मी काय बोलू तुझ्याशी, सांग ना. तूच खोटेपणा करतोयस आणि नको त्या गोष्टी बोलतोयस. अश्विन माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. अरे तुझ्या साथीची मला गरज आहे आणि तू मात्र माझ्याशी या पद्धतीने बोलतोयस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझ्या साथीची गरज आहे तुला, माझ्या? अरे जरा विचार कर, तू किती खोटारडेपणा करतोयस ते. अश्विन आता तू मला साथ द्यायला पाहिजे होतीस, पण ज्या वेळेला तुझ्या साथीची गरज आहे तेव्हा मात्र तू मला एकटीला पाडतोयस. तेव्हा लगेच मोठ्याने सायली बोलते, गप्प बस, अगं किती त्यांच्या भावनांशी खेळणार आहेस, बंद कर ना त्यांच्या भावनांशी खेळणं. खरंच तुझ्या या नाटकांचा आहे ना कंटाळा आलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, जाऊ दे, तिला जे करायचंय ते करू देत, पण आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अश्विन तावातावाने तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, बघितलंस प्रिया, तुझ्या या सर्व गोष्टींमुळे काय वेळ आली ती अश्विन भाऊजींवरती. का असं वागतेस, का त्यांना त्रास देतेस? किती प्रेम करतात ते तुझ्यावरती, पण तू मात्र त्यांचा विश्वासघात करतेस. प्रिया यापुढे मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया सर्व काही स्वतःच्या तोंडाने कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.